सिंगापूरची पंचवार्षिक निवडणूक या निवडणुकीत नगराध्यक्ष आणि सोबत नगरसेवकांचे अर्ज दाखल करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत निरा विमा विकास आघाडी सर्व निरा कृष्णा विकास आघाडी कृष्णा विमा विकास आघाडी सर्व राजकीय पक्षांना एकत्रित घेऊन या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या

কার্যকর্ অনেক রাজ কেস পার্টি শরৎচন্দ্র পট আছে ভারতীয় জনতা পার্টি আছে আজকা উপ শিবসে নেতে আসেন माझ्या पाठीशी उभारण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी सर्वप्रथम या सभांचे मला पूर्ण आभार व्यक्त करतो सामान्य आचार्यजी पाटील या ठिकाणी या सभेचा समारोप करतील आताच आपला समाज प्रवीण त्याबरोबर माझे आमदार यशवंतराव माने बोलले अॅडव्होकेट पाटील बोलले उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्ते याला मला या ठिकाणी सांगायचे सांगायचंय आताची आघाडी या समाजाला इथल्या तालुक्याला तिथल्याच तालुक्याला नाही वेगळी दिशा देणारी ठरणारी आहे संघटना मोठी उपक्रम केले असंख्य प्रकारची सेवा केली समाजात कुठे अन्याय झाला अत्याचार झाला कार्यकर्ता धन झाला तर मन धनपूर्वक कार्यकर्त्यांनी संघटना वाढ या संघटनेच्या माध्यमातून ज्या लोकांना आपण सत्तेमध्ये निवडून पाठवला या निवडून गेलेल्या लोकांनी एक एक कार्यकर्ता त्याच्या तक आज त्या ठिकाणी जे विराजमान आहेत ते विराज एक एक कार्यकर्त्याला सोपवण्याचं काम आजच्या असलेल्या प्रस्तावितांनी केलं अशा वगैरे उपस्थित आहे इथं पवारसाहेबांच्या गटाला इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा स्थान जर कुणापासून मिळालं असेल तर अशाही कार्यकर्त्यांच्या वरती काय वेळ आली आहे हे अनेक वर्ष बघत आलो अनेक छोटे मोठे असं कार्यकर्ते जाणीवपूर्वक हे ह्या गटाचे हे त्या गटाचे कोणीच कुठल्या गटाचं नव्हतं तरी देखील स्वतःच्याच प्रणाने स्वतःच्या बाजूला ढकलून स्वतःला पाहिजे ती माणसा जवळ करायची आणि ज्या जवळच्यावरती आज तुम्ही ज्या ठिकाणी उभ्या त्या ठिकाणी उभे राहून त्या कार्यकर्त्यावरती अन्याय करायचा हे अनेक वर्षाचं राजकारण चाललेलं होतं अनेक पत्रकार विचारतात तुम्ही नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी सत्ता माझ्याकडे होती त्या काळामध्ये बारा नगराध्यक्ष सामान्य सामान्य मी स्वतः केले आणि शेकडो ही नगरसेवा केली तेव्हा मला मला नगरपालिकेचा आम्ही सांगत होतो हे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि चांगलं वातावरण हे आपल्या कार्यकर्त्याची आहे सहजपणे जिंकू लागतो आपल्याला दुसऱ्याला पुढे जास्गीमध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांना विचारलं होतं उद्याच्या निवडणुकीत तुम्ही काय करणार आहे त्यांनी मला त्याला शत पाहिणं पुरवली की जर तुम्ही या ठिकाणी हे सोबत जर हे नसतील तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू तुमचा उमेदवार दोनच गट कायद्यात झाले गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष एक हर्ष पाटलांचा गट तर दुसरा माझा गट ती अडचणच काय नव्हती अडचण निर्णय नव्हती इथं वरती कुणाशी युती केलेली तुम्हाला चालते आहे तर इथं आम्ही एकत्र आलेलं का चालत नाही हे सगळ्या भारताला एकत्रितपणे घेऊन ला बो हे राजकारणाचा अर्थ म्हणून पण इकडं आम्ही टाकत आहे हे लोकसेवेचं सेवेचं महत्त्वाचं साधन सेवेचं साधन म्हणून आम्ही पाहतो आणि करून दा म्हणून बोलतो म्हणून मला आपला सर्व आणि पंचेचाळीस वर्षात काम करतो आणि सुरुवातीपासून पक्ष काम केलं केलं तर संघटना संघटनेचा कार्यकर्ता कसा जपायचा याची मला चांगली जाणीव आहे आपलं वारंवार कार्यकर्त्यांवरती परिणाम होत मी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कधी मागितला कुणी पुरावा दिसून साबित करा मी कधीच मागितलं नव्हतं यांच काम केलेले चार सामान्य कार्यकर्ते यांना नगराध्यक्ष करा आपण यांना नगराध्यक्ष करू कालपर्यंत जे लोक पक्षात आले नाही त्यांना पक्षात घ्यायचं ज्यांनी आयुष्यभर पक्षाला विरोध वा, केला आणि वा। त्यांना नगराध्यक्ष कोणाची उमेदवारी द्यायची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटलं नाही आणि मग वाढवा वाढवा नेत्यांना सांगितलं इथल्या नेत्यांना सांगितलं हे चुकीचं आहे

ज्या पक्षात वीस वर्ष काम केलं त्या सदस्य सदस्या आणि पुणे जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा आणि तो राजीनामा घेऊन या सगळ्या मंडळीने आग्रह केला की या निवडणुकीमध्ये तुम्हीच फॉर्म भरायचा म्हणून मी या ठिकाणी फॉर्म भरत आहे या इंदापूर शहरातल्या जनतेला माहिती आहे ला ला, गीदा गीदा गीदा। साला साला। ती कशा पद्धतीची सेवा कार्य आणि त्याची सत्यता करू शकते मी काहीच तरी केलं नाही जे पण काही आज केलं ते सगळं माझ्यावरती संघटनाच्या जीवावरती केलं त्यामुळे मी आपल्या सर्वांना सांगतो ज्याच्याकडे टीम आहे ज्याच्याकडे संघटना आहे तोच मनुष्य नगरपालिका व्यवस्थित पद्धतीनं चालवू शकतो आणि म्हणून

तुम्ही योग्य बोलला तुम्ही जे मांडलं ते वाचून मांडलं आणि हेच खरी कार्यकर्त्याची भूमिका असली पाहिजे अशी प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात उमटते आज जे हा निर्णय घेतोय आज निर्णय घेत असताना ज्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीत मुद्दा उतरतोय की या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात मला संदेश द्यायचा कार्यकर्ता संघटना मोठी सत्ता मोठी घ्या निवडणुकीत बोलत नाही निवडणूक उद्याच्या वीस दिवसानंतर तर संपेल पण ह्या गावाच सामाजिक धार्मिक आध्यात्मिक सगळ्या पद्धतीचं वातावरण उत्तम पद्धतीने राखून सर्व समावेशक सर्व लोकांचा बरोबर घेऊन जाऊन कुठलाही प्रश्न निर्माण झाला तर त्या प्रश्नाला उत्तर देण्याची ताकद या आम्ही दाखवलेली आहे करून दाखवलाय एक न दोन नाही चाळीस वर्ष करून दाखवलंय मी तुमच्या समोर येणार आहे प्रत्येकाच्या घरोघरी येणार आहे माझ्या कार्यकर्ता येणार आहे आणि मी जे बोलतोय हे तुमच्या साक्षीनं बोलतोय आणि तुम्ही पण आम्ही आहे त्यामुळं माझ्या पाठीशी उभं राहायचं असेल तर स्वामी मला उभं राहा इथं पैसा घेऊन आचार्यने जीवन जगण्यापेक्षा दोन जीवन जगावं पण वाटा सांगा जगावं असं त्यामुळं आचार्य कार्यकर्ता निर्माण करायचा नाही आणि आज सप्ताह उद्या नाही पण समाज आणि कार्यकर्ता स्वाभिमानी बनवायचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच नाव घ्यायचं नाही त्यांच्यासारखं चढायला शिका त्यांच्यासारखं जर जगायचं असेल तर स्वाभिमान जपा आचार्य शिवायचं मुळखा एवढा या ठिकाणी स्वप्न आणि हे इंदापूर शहरात नागरिक

आज सगळ्यांनी कामायला आणि कार्यकर्त्यांनी उद्याच मतदान होईपर्यंत थांबायचं नाही बघितलं आम्हाला त्या समाजाने अनुभव आम्हाला त्यांनी कोणाचा माझ्या पोचला पावलं मी ठेवलं नाही जे काही केलं ते प्रामाणिकपणाने केलंय आव्हान करतो तुम्हाला हे माझ्या माझ्या उन्नतीला स्वार्थासाठी बोलत राहत आहे असाही घेतला नगर त्यांच्याकडे बांबण्याचा मीडियाचा सगळ्या समाजाचा दृष्टिकोन बदललेला आहे हे सगळं राजकारण आहे हे सगळं स्वतःच्या स्वार्थासाठी आहे आणि नाही काही या समाजामध्ये काही या राजकारणामध्ये माझ्यासारखे काही कार्यकर्ते आहेत की आम्ही या ठिकाणी समाज घडवण्यासाठी सत्य या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हाल उद्याची निवडणूक जिंकूत आपली तर महाराष्ट्रामध्ये आहे संघटना श्रेष्ठ का सत्ता श्रेष्ठ श्रेष्ठ संघटना का पैसा श्रेष्ठ हेच उद्याची निवडणुकीची या भूमिका असणार आहे उद्याच्या या निवडणुकी आहे नागरिक माझ्या निकालाच्या पाठीची शंभर टक्के उभे राहतील ही खात्री सर्वांचे शतश्याम मला पुरवत आभार व्यक्त करतो आपली रजा घेतो जय हिंद